तो मार्गी लावता येईल. ऑनलाईन सुद्धा लिंकवर जाऊन तुम्ही वन पॉईंट थ्री का काहीतरी तो ला-, माळी साहेबच तुम्हाला सांगतील. बसल्या बसल्या तुम्हाला ती कुसुम योजनेच्या अंतर्गत सोलार जी काही सुविधा आहे ती तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे तुम्ही सोमवारी माळी साहेब हे कर्जतला बसतात, तिथे एकदा थोडासा वेळ काढून पाच दहा शेतकरी ज्यांना कुसुम योजना नाही सोलार शेतीसाठी घ्यायचंय, तुम्ही जाऊन तिथं बसा. ते त्यांचा तुमचा मुद्दा नाही तुमची अडचण तिथं समोरासमोर तिथं सोडवतील. आणि जर पूर्वी तुम्ही अप्लाय केला असेल त्याची अडचण सुटेल, आणि जर नवीन अप्लाय करायचं असेल त्यांची तिथं अडचण सुटणार आहे. त्यामुळे तिथेही थोडंसं तुम्ही लक्ष घाला. त्याच्या व्यतिरिक्त आपण रोडचं झालं, पाण्याचं झालं, लाईटचं आता आपण तिथं बोललो. त्याच्यानंतर काय बोललो होतो, अरणगाव ते चोंडी हे मी बजेटमध्ये माझ्याकडनं प्रस्तावित केलेलं आहे. गेल्या बजेटमध्ये कुठल्याही आमदाराला या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक रुपया निधी तिथं मिळाला नव्हता. आता या बजेटमध्ये तो मिळणार आहे. त्यामुळे आपण तरी प्रस्तावित आधीच केला होता, परत एकदा पाठपुरावा तिथं करून या अधिवेशनामध्ये जिथं बजेट प्रेझेंट केलं जातं त्या बजेटमध्ये तो निधी कसा होईल, कारण का तो मी प्रस्तावित केलेला आहे, तो अतिशय महत्वाचा रोड आहे. कारण चोंडी अरणगाव हे जोडलं तर मग काय आपला कुठलाच विषय राहत नाही. बाकी सगळे रोड तुम्ही बघितले तर साडेपाच मीटरचे रोड तिथं आपण केलेला आहे, त्या बाबतीत सुद्धा आपण लक्ष हे घातलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त मला आश्चर्य वाटलं तुमच्यातला कुणीच विम्याचा प्रश्न इथं मांडला नाही. विमा मिळालाय काय?
दहा वर्षात
अहो दहा वर्ष कुठे, आपण एकोणीसला दिलाय ना. एकोणीसला ज्वारी का बाजरीचा अडकला होता ना, ज्वारीचा.
एकोणीसचा भेटला, पण दहा वर्ष पहिले ना समजा भाजप सरकार यायच्या अगोदर पवार साहेबाच्या काळात आम्हाला सरकारच विमा भेटायची सवय लागली आम्हाला.
नाही नाही आता काय झालंय, दोन हजार अठरा एकोणीसला तुम्हाला बाजरी का ज्वारीचा विमा तिथं अडकला होता आणि मग हे लोकसभेचं इलेक्शन होतं तेव्हा आपण फिरत होतो, कदाचित अरणगाव त्या भागामध्ये काही शेतकऱ्यांनी तिथं मुद्दा मांडला होता आणि कर्जतमध्ये पण मांडला होता. आणि मग मी म्हणलो होतो आमदार झाल्यानंतर नक्कीच पहिलं काम कुठलं करायचं असेल तर तो मी तुमचा विम्याचा प्रश्न नाही तर तो निधी तुम्हाला यायला पाहिजे, तो आला नाही, तो तिथं मार्गी लावेल. आणि मग आमदार झाला झाल्या चार ते पाच महिन्यामध्ये एकशे दहा कोटी कर्जत जामखेडचे आपण विम्याचे तिथं शेतकऱ्याच्या खात्यावर हे पाठवले होते आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला होता. आणि कर्जत जामखेडला मदत करता करता अख्ख्या नगर जिल्ह्याला एकशे ऐंशी कोटी रुपये आपण मिळवून दिले होते. तशीच आता परिस्थिती ही आलेली आहे. जेव्हा एक रुपयाला आम्ही विमा देऊ याच्यावर भाषण हे कृषी मंत्र्याचं विधिमंडळामध्ये चालू होतं, तेव्हा मी त्याला उत्तर उत्तर नाही पण त्याला एक प्रश्न विचारला होता त्या विभागाला की तुम्ही एक रुपयाला देताय पण शेतकऱ्याला जेव्हा खऱ्या अर्थाने मदत पाहिजे त्यावेळेस तो निधी मिळणार आहे का एवढं तुम्ही सांगा. आम्ही स्वागत करतो एक रुपयाला तुम्ही देत आहात, पण वेळेवर निधी मिळणं पण तितकंच महत्वाचं आहे. त्यावेळेस तिथं आमची थोडी खडाजंगी झाली. आता काय नेहमी नेहमीच खडाजंगी या सगळ्या लोकांबरोबर तिथं होतच असते.
कारण का काय होतंय की भाषण देणं सोपं असतं, पण मदत वेळेवर मिळणं फार अवघड असतं. तिथं तो मुद्दा मांडला तसंच ते झालं. खरं तर जेव्हा आपल्याला जून आणि जुलैमध्ये पाऊस कमी पडला त्यानंतरच दुष्काळ जाहीर होणं सुरुवात झालं होतं या महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामध्ये एक्केचाळीस तालुके हे महाराष्ट्रातले दुष्काळग्रस्त हे जाहीर झाले. आपण सगळे चिडलो, कारण का नगर जिल्ह्यामधून एक सुद्धा तालुका तो दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झाला नव्हता. आपला जिल्हा नाही तर बारा जिल्हे या महाराष्ट्रातले दुष्काळग्रस्तापासून वंचित राहिले होते. मग आपण वाद घातला, अधिवेशनामध्ये आम्ही मुद्दा मांडला, तिथं कलेक्टरांना भेटलो, पालकमंत्र्यांना भेटलो, मुख्यमंत्र्यांना आम्ही सगळे भेटलो आणि नंतर मग एक्केचाळीस तालुक्याची यादी केंद्र सरकारला या राज्य सरकारने पाठवल्यानंतर या सरकारला जाग आली, काहीतरी चुकलंय आणि आपल्याकडनं काहीतरी राहिलंय. आणि मग नंतर त्यांनी आपल्या या जिल्ह्यामध्ये आणि इतर बारा जिल्ह्यामध्ये तिथं दुष्काळ जाहीर केला. यात नुकसान असं झालं, आम्ही सुरुवातीला जाहीर करा याचं प्रमुख कारण असं होतं, केंद्र सरकारकडे ती यादी जर गेली असती आत्ता तर मग आपल्याला आत्ता निधी मिळाला असता. तुम्ही करमाळ्यामध्ये तुमचे पाहुणे असतील तर फोन करून तुम्ही एकदा विचारा, करामध्ये करमाळ्यामध्ये एकशे चाळीस कोटी रुपये निधी हा दुष्काळ निधी म्हणून तिथं मिळालेला आहे आणि आपल्या या जिल्ह्याला एक रुपया निधी तिथं मिळालेला नाही. त्यामुळे मला इथं दोन्ही विषय तुम्हाला मांडायचे आहेत की या दोन्ही विषयासाठी आम्ही सर्वांनी मिळून तिथं पाठपुरावा केलेला आहे अधिवेशनामध्ये सुद्धा. कारण अधिवेशनामध्ये जाऊन झोपायचं नसतं, तिथं काम करावं असतं, मुद्दे मांडायचे असतात. याच्या आधी दहा वर्ष काय झालंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण तिथं गेल्यानंतर हे दोन्ही विषय आपण मांडले. कृषी मंत्री गायब झाले होते चार महिने, तरी सुद्धा आपण अधिकारी आणि विम्याच्या कंपन्यांशी बोलल्यानंतर त्यांच्याकडनं आता अंदाज जो आलेला आहे वीस जून पर्यंत तुम्हाला विम्याचा पैसा तुमच्या खात्यामध्ये येईल असा एक काही प्रमाणात अंदाज हा आम्हाला आलेला आहे. त्यामुळे सरकार कितीही वेडवाकडं असलं तरी तुमच्या सर्वांच्या हितासाठी त्यांना गुडघेवर आणण्याशिवाय आम्ही राहणार नाही, तुम्हाला तो निधी मिळाल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. त्यामुळे जून महिन्यामध्ये दोन प्रकारचा निधी तुमच्या खात्यामध्ये येईल, एक विम्याचा पैसा आणि दोन दुष्काळ निधी जो केंद्र सरकारने करमाळ्यासारख्या तालुक्याला असे एक्केचाळीस तालुक्याला केलेला आहे. आम्ही म्हणत होतो त्यात कर्जत जामखेड नगर जिल्हा घ्या, पण हे झोपलेले ते झोपलेलेच राहिले. आता राज्य सरकारने त्यांच्या यादीमध्ये घेतलेलं आहे, पण राज्य सरकार म्हणते आमच्याकडे नाही पैसा. आता ॲम्ब्युलन्समध्ये हजारो कोटी तुम्ही खाता आणि आमच्या शेतकऱ्याला द्यायला तुमच्याकडे पैसा नाही. पण या अधिवेशनामध्ये शंभर टक्के त्याच्यावर निधी हे सरकार टाकेल, कारण का आम्ही या सरकारच्या नाकेनऊ नक्कीच या अधिवेशनामध्ये काही विषय आणणार आहोत आणि त्याच्यामध्ये हा प्रमुख मुद्दा हा तुम्हाला दुष्काळ निधीचा तिथं असणार आहे. त्यामुळे हे दोन मुद्दे आपल्या सर्वांसाठी महत्वाचे आहेत. त्यानंतर दुधाचा जो मोबदला आहे, नाही तर जो काही निधी आपल्याला मिळाला पाहिजे होता तो अजून मिळालेला नाही, नाही ना? फक्त तुम्हाला नाही, मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत होतो, तिथं बारामती विधानसभेमध्ये सुद्धा मी गेलो होतो. तिथं आमदार कोण आहेत माहिती आहे ना तुम्हाला?
या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्याच मतदारसंघामध्ये एक रुपया निधी दुधाचा अजून आला नाही. आपण तर फार लांब आहे. आता ह्याच्यामध्ये काय झालं होतं, जेव्हा हा हे म्हणजे एकतर आपण म्हणत होतो की रेट वीस रुपयाला बावीस तेवीस रुपयाला आले, काहीतरी सरकारकडनं मिळालं पाहिजे, यासाठी नगरमध्ये एक आंदोलन झालं आणि खाली कोल्हापूर आणि सांगली त्या भागामध्ये आंदोलन झालं होतं. आणि मग त्यानंतर हे आंदोलन वाढत गेलं. आम्ही मुद्दे मांडले अधिवेशनामध्ये, आम्ही सरकारला धारेवर घेतलं, विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा मांडला. त्यामुळे हे सरकार कुठे जागीर झाला, जागा झाला आणि म्हणाले की पाच रुपये देतो, पण लवकर द्या.
दोन महिन्यासाठी.
हा दोन मी तर म्हणत होतो, म्हणजे आम्ही म्हणत होतो की अंदाज असा आहे की पावसाचा अंदाज जरा फसल्यासारखा वाटतोय, मे पर्यंत आपण जर अनुदान दिलं तर बरं राहील, दुष्काळाची परिस्थिती राहू शकते. तुम्ही मार्च अखेरीस तुम्ही द्या, पण मंजूर मे पर्यंत करा आणि दुष्काळ खरंच पडला तर मे पर्यंत तुम्ही द्या, म्हणजे आमच्या शेतकऱ्याला काही रुपये तिथं हातामध्ये येतील. ते हो म्हणलं, दिलं मार्च पर्यंत आणि पैसे सुद्धा अजून लोकांच्या खात्यामध्ये तिथं आलेले नाहीत. अटी इतक्या टाकल्या होत्या की पार्टी आणि कुटुंब फोडायला अटी नाहीत, पण शेतकऱ्याला पाच रुपये द्यायला त्यांनी अटी टाकल्या. मग शेवटचं अधिवेशन तुम्ही बघितलं, त्यात मी माझा व्हिडिओ पण टाकला, अजितदादांबरोबर मी बोलत होतो, त्यांच्याबरोबर भांडत होतो की तुम्ही अटी तरी कमी करा. अटी कमी केल्यानंतर शेतकऱ्याला तिथं मदत मिळणार नाही. सुरुवातीला तुम्ही जर बघितलं तर डॉक्टरांना टॅग लावायला अडचण येत होते. मग आम्ही पालकमंत्र्यांना भेटलो, जे पालकमंत्री सुद्धा आहेत आणि आपल्या दूध विकास मंत्री सुद्धा आहेत, त्यांना सांगितलं बाबा त्या डॉक्टरांना काही झेपेना, तर तुम्ही एल एस एस ला पण द्या. मग असं करून कुठेतरी विभाजन केलं, कसं तरी टॅगिंग झालं. मग आपण तुमची पत्र दिली, मग तुम्हाला अनुदान किती मिळेल याचा एक अंदाज आला, पण सरकारकडे निधी अजून आलेला नाही. त्या बाबतीत सुद्धा आमचा पाठपुरावा चालू आहे. गेल्या वेळेस जेव्हा सातत्याने पाऊस झाला होता तोही निधी आपण पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांपर्यंत नेलेला आहे. काही पाच टक्के शेतकरी राहिलेले आहेत, तर त्यांनी तुम्ही निश्चिंत राहा. आम्ही तहसीलदारशी बोललेलो आहे, तुमच्या ग्रामपंचायतला ती यादी पाठवली जाईल आणि मग त्या त्या लोकांकडे निधी आलाय, फक्त तुम्ही ऑनलाईन करून घ्यायचं आणि तो निधी छोटा आहे, एकाच कोटी रुपये आहे. एक दोन्ही मिळून आपण सत्तर एक कोटी रुपये वाटले, त्याच्यामध्ये कर्जत जामखेड मिळून तीन एक कोटी रुपये आता राहिले असतील. थोडासा पाठपुरावा तुम्ही करून ऑनलाईन केलं तर तुम्हाला जो गेल्या वर्षी खूप मोठा पाऊस झाला होता त्याच्यामध्ये जे नुकसान झालं तो एक निधी तुम्हाला सगळ्यांना लगेच तिथं मिळून जाईल. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही आरोग्याचा मुद्दा मांडला, दुर्दैव असं कर्जत जामखेड दोन्हीकडे टी एच ओ नाहीत आता. मी आता डी एच ओशी बोललो, अधिवेशनात आता मुद्दा मांडणार आहे की कुठेतरी चांगला अधिकारी जो माणसांचा डॉक्टर आहे तो तिथं आपल्या या दोन्ही तालुक्याला मिळावा. कारण का आधी आपण जर बघितलं असेल तर सगळ्यात चांगलं काम आरोग्य सेवकांचं आपल्या कोरोनाच्या काळामध्ये आपण सर्वांनी मिळून केलं होतं. अठ्ठावीस हजार लोकांना कर्जत जामखेडमध्ये आपण सेवा देऊ शकलो. जर जर केलं नसतं तर आपल्याला तीस चाळीस हजार रुपये कमीत कमी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये खर्च आला असता. आणि अठ्ठावीस हजार लोकांना जर पन्नास एक हजार खर्च आला असता तर दीडशे कोटीच्या आसपास तो खर्च तिथे जातो. त्यामुळे आपण जे काय करतो सामान्य लोकांना केंद्रबिंदू ठेवून करतो आणि कुठलाही भेदभाव तिथे करत नाही. कोविड करताना, औषध देताना, रेमडेसिवीर देताना कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, कोण कुठल्या पार्टीचा आपण बघितलं नाही. आता पाणी देत असताना सुद्धा आपण तोंड बघितलेली नाही, पार्टी बघितली नाही, कारण शेवटी त्या घरामध्ये महिला असतात, त्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि त्यांना कुठं काय पार्टी असते, त्यांना फक्त काय असतं ते घराचं पडलं असतं.